वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय महावीर तात्या कांबळे यांची आज माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते रिपब्लिकन पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र सहसचिवपदी निवड करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय अशोक गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय जगन्नाथदादा ठोकळे, महाराष्ट्र प्रदेश संघटन सचिव माननीय परशुराम वाडेकर, जतचे माजी आमदार माननीय विलासराव जगताप, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष माननीय नानासाहेब वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र सहसचिव माननीय संजय कांबळे, सांगली जिल्हा निरीक्षक माननीय सुनील सर्वगौड, युवा सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय श्वेतपद्म कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष माननीय अरविंद कांबळे, सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख माननीय योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष माननीय अविनाश कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.